Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा मंगळवार आणि आता पक्ष पंधरवडा चालू झालेला आहे. तर आज द्वितीय श्राद्ध आहे. तर आज माझ्या वडिलांचं म्हणजे हां वडील जायची ती तिथी आहे आजची द्वितीया. तर बघा अजून वर्ष झालं नाही वडील जाऊन, अकरा किती दहा महिने झाले, दहा का अकरा महिने झाले. हां बारावा चालू म्हणजे पुढच्या महिन्यात वडिलांचं दिवाळीच्या वेळेस श्राद्ध आहे, वर्षश्राद्ध. तर बघा आज मी म्हटलं चला आता घास तर ठेवूया. असं म्हणतात ना की त्यांचा आत्मा या पक्ष पंधरवड्यामध्ये त्यांचा आत्मा त्यांच्या तिथीला म्हणजे येत असतो, घुटमळत असतो म्हणतात. तर चला <coughs> वडिलांची आठवण म्हणून आज मी त्यांना घास ठेवायचं ठरवलेलं आहे. आणि सकाळचे वाजलेत बघा साडेदहा. सगळे जिथल्या तिथे हे गेलेत कामाला, पुन्हा विरांश गेले स्कूलला, रसिका गेले ऑफिसला, सगळेच म्हणजे आपल्या आपल्या कामाला गेलेत. आणि हे बघा हे आहेत ना माझ्या माझ्याकडे काम करणाऱ्या मावशी आहेत ना, म्हणजे सासूबाईंना सांभाळणाऱ्या, त्यांनी ना त्यात चिकाचं दूध आणून दिले बघा. दोन तीन दिवस झालेत, दोन दिवस असं झाले. तर मला ते फ्रीजमध्येच ठेवलं मी, मला वेळच नाही काय करायला. तर म्हणलं आता चिकाच्या वड्या पण करूया. चिकाच्या दुधाच्या वड्या जर पडत असतील तर करूया, नाही तर मग ते शिजवून घेऊया आपण त्यात गूळ घालून ते. चला तर मग ते करून घेते. आणि हे पहा म्हणलं आज काय भात आणि हे बघा इकडं वड्या कर वडे करायचे, वडे, कढी, वडे आणि थोडीशी खीर करून असं मी बारा वाजता घास ठेवेन. आणि विरांश येईल एक वाजता, तोपर्यंत माझं सगळं होऊन जाईल. चला तर मग आता मी बनवते इकडे चिकाच्या ह्याच्या वड्या जर पडत असतील तर वड्या करूया. बघा माणूस जाऊन लगे किती भराभर दिवस जातात. आणि आता वर्ष श्राद्ध आहे एक महिन्यानी वडिलांचं, भराभर दिवस जातात. माणूस फक्त आपल्यात राहत नाही, आपल्याबरोबर आपल्यासोबत आपण बघू शकत नाही माणसाला, पण त्यांच्या आठवणी आपल्यासोबत असतात. आज कसं असतं माणसाचं बघा. चला असो, आठवण तर येत येतच राहणार आहे आपल्या माणसाची. हे पहा किती चिकाचं दूध भरपूर आहे. मला वाटतं दोन भांड्यातच त्याचं हे करावं, नाहीतर व्यवस्थित बघू आता. ह्याच्यात गूळ टाकणे टाकते, वेलची पावडर थोडीशी, हे पण टाकते, काय जायफळ पावडर टाकते.
चला तर मग होतं का, कारण का माझी आई करायची, छान करायची माझी आई अशा वड्या वड्या खूप लहानपणी ना आम्ही खायचो ना. पूर्वी द्यायचे बघा की त्यांची म्हैस व्याली, गाय म्हैस, तर लगेच दूध द्यायचं, चिकाचं दूध. तर आता खूप दिवसांनी मला हे मिळालेलं आहे. तर म्हणलं तर माझ्या त्या मावशीबाई म्हटलं तुम्ही करणार आहे का, आणून देऊ का? म्हटलं द्या, मी करते आहे. हे बघा इथं बनवली मी तांदळाची खीर, थोडीशी घट्टच झाली आहे, काळे मनुकच घातलेत हे बघा. आणि इथे कढी आणि हे इथं बनवते वडे. हे पहा इथे वडे करते. आता बाराला दहा मिनटं कमी आहे, बाराला दहा मिनटं कमी आहेत, बारापर्यंत होऊन जाईल. आता सगळं झालेलंच आहे. पुन्हा विरांशला सांभाळायचं आहे एक नंतर विरांश स्कूलमधनं येईल पावणे बा पाऊण वाजता, मग त्याच्या आता सगळं उरकायचं आहे मला. हे बघा इथे वडे केलेले आहेत, जास्त नाही थोडेच केलेले आहेत. बघा इथे आहेत अजून काही नाही, डाळी फक्त मिक्स केल्या आणि त्याच्यात ओवा जिरे सगळं टाकलेलं आहे आणि बनवलेत. आता चला मी काय करते, बाराला पाच कमी आहे तर पान वाढवून घेते आणि नैवेद्य दाखवते. हे पहा इथं पान मांडलंय, पान पान वाढून घेतलेलं आहे जे, आणि इकडं ठेवते मी आता. हे बघा इथेच मी हे ठेवलेलं आहे घास. हे बघा इथे, बघा दिसलं का? हे बघा इथं ठेवलेलं आहे. आता बघू थोड्या वेळ, बरोबर बारा पाच झालेत, बारा वाजता ठेवलेलं आहे. इथं कावळे ना, कबूतरच जास्त आहेत कावळ्यांपेक्षा आता. हम्म. चला बारा वाजून वीस मिनटं झालेत. मी चालले आता रसिकाकडे. हे बघा मी रसिकाकडे आली आहे, दहा मिनटं झाले आणि आता वाजले साडेबारा.
तर म्हटलं भांडे आवरून घेऊ, कपडे वाळत टाकले आणि विरांश येईलच, मग मग विरांशला <coughs> जेवायला घालावं लागेल. त्याचं जेवण, झोपणं. आज तर त्याला ना किती वाजता उठला असेल बघा, नऊ वाजता नऊ वाजता मी फोन केलेला, त्याला झोपलेला होता. त्याला बरोबर रसिकाने उठवलंय स्कूलला जायचं म्हणून. काय होतं, तो साडेसहाला त्याला ना खोकला आला. खोकला आल्यानंतर पुन्हा मग तो अर्धा पाऊण तासाने मग झोपला. असं त्याला होतं. खोकला आले की ते ढास लागती, उबळ येते खोकल्याची, आणि मग तो नंतर झोपतो, असं होतं. बरं झालं पण झोपला म्हणून त्याची झोप पूर्ण झाली मेन म्हणजे. चला असो, इकडे मी भांडे आवरते रसिकाच्या घरी. माझं लेकरू गेलं कामाला, रसिकाबाई म्हणजे रसिका गेली कामाला आणि छोटी माझी प्राजक्ता विरांशला आणणार आहे आता, येईलच थोड्या वेळात. चला तर मग मी आवरते आता भांडी, मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.